बोलणं बंद केलंस याचा त्रास तर होतोच, पण चूक नसताना बोलणं बंद केलं म्हणजे खोट तुझ्या मनात होती, माझ्या नाही. हे जेव्हा कळेल ना तुला तेव्हा मी तुझ्यापासून खूप दूर असेल, तुझ्या अवकातीच्या पण बाहेर. तुला आठवतंय मागच्या पावसाळ्यात आपण छान सोबत होतो. तो मुसळधार पाऊस, हातात हात, टपरीवर घेतलेला वाफाळलेला चहा, सगळं कसं भारी होतं ना. पण आता त्या फक्त आठवणी आहेत, कारण तू हेच क्षण आता कुणा दुसऱ्यासोबत अनुभवतीयस आणि मी मात्र तिथं चढून आहे. असं म्हणतात, पाणी पण एकाच जागी अडून राहिल्यानं त्याचं डबकं होतं. माझंही तेच झालंय. मी खूप नशीबवान आहे कारण माझ्याकडं तू आहेस. कधी एकटं वाटलं ना तर चंद्राकडं पाहत जा, कुणीतरी कुठेतरी नक्कीच त्याच्याकडं पाहत असेल. आयुष्यभर जपून ठेवेन असं गिफ्ट तिनं काही दिलंच नाही. कंजूस होती एक नंबरची. काही माणसं जन्मतः अशी काही तेज घेऊन येतात की ज्यांच्या पुढं मी मी म्हणणारे उगीचच हतबल होतात. मी बोलत नाही तुला काही याचा अर्थ हा नाही की मला काही कळत नाही. मी गप्पा आहे कारण मला उगाच वाद करायला आवडत नाही आणि हे तुलाही चांगलंच माहिती आहे. सगळं सहन करेन पण तुला कोणा दुसऱ्याची होताना नाही पाहता येणार. कधी कधी वाटतं तोडावी ही बंधनं आणि जगावं स्वतःसाठी. एक दिवस का होईना पण जगावं स्वतःसाठी. कुटुंब, घर, संसार या सर्वात माझा मी मलाच हरवून बसलोय. उराशी बाळगलेली स्वप्न धूळ खात बसली आहेत. आठवलं तरी हसू येतं स्वतःवर, कारण अजून जगायचं तर राहूनच गेलं आणि एवढ्यात मी इतरांच्या सुखासाठी स्वतःला हरवून नेलं. ज्या दिवशी मला फरक पडणं बंद होईल तेव्हा तू मला पूर्णतः गमावलं असशील. रोज तुझा गुड नाईटचा मेसेज यावा एवढी छोटी अपेक्षा असते, पण हल्ली तीसुद्धा पूर्ण होत नाही. समजून घेतो आणि समजतो सुद्धा मी नेहमी तुला प्रत्येक वेळी. जवळच्या व्यक्तीनं दिलेलं गिफ्ट पाहिल्यावर सगळ्या आठवणी डोळ्यासमोर येतात. हे माझ्यावालीला कोणीतरी सांगा, कंजूस आहे एक नंबरची. मला वाटत होतं फक्त 7च रंग असतात आणि काल तिच्यासोबत लिपस्टिक घ्यायला गेलो होतो तेव्हा कळालं खरे रंग किती असतात.